मावळ लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. दोन्ही गटाकडून जोर बैठकांचं सत्र सुरू झालंय. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे पायाला भिंगरी लावल्यासारखे मतदारसंघात फिरताना दिसतायत. आपल्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी ते ठिकठिकाणी पंचायत समिती विभागानुसार कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतायत आणि राजकीय गणितं जुळवत आहेत. नुकताच थोरवे यांनी उमरोली आणि नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमधील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
प्रतिष्ठेचा मावळ लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी दोन्ही गटाचे कार्यकर्ते मतदारसंघात पाय रोवून बसलेत. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा हा राजकीय आखाडा मावळ लोकसभेत रंगणार आहे. महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील हे रिंगणात आहेत. एकाच्या पाठी खासदारकीचा 10 वर्षाचा अनुभव तर 5 वेळा संसद रत्न पुरस्काराची थाप आहे. संजोग वाघेरे पाटील खासदारकीच्या लढतीत नवखे जरी असले तरी ठाकरे शिवसेनेला सहानुभूतीच्या लाटेचा फायदा होणार आहे. वाघेरे पाटील हे देखील मुरब्बी राजकारणी म्हणून मावळात ओळखले जात असून त्यांनी बारणे यांचं आवाहन स्वीकारलेलं दिसतंय. मावळ लोकसभा निवडणुकीत 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यंदाची निवडणूक ही चुरशीची समजली जातीये. कर्जत खालापूर मतदारसंघाचे युतीचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तर बारणे यांना निवडून आणण्यासाठी पण केलाय. त्या अनुषंगानं थोरवे मतदारसंघात पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरताना देखील दिसतायत. जोर बैठका तर जिल्हा परिषद विभागात येणाऱ्या पंचायत समिती विभागानुसार थोरवे कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन संवाद देखील साधतायत. निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय डावपेच आखत असून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत. कर्जत तालुक्यातील उमरोली आणि नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये येणाऱ्या पंचायत समिती विभागात आमदार थोरवे यांनी बैठका घेतल्यात. दहिवली पंचायत विभागात थोरवे रात्री तळ ठोकून होते. हा विभाग शिवसेनेचे पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांचा बालेकिल्ला समजला जातो. तर येथील महत्त्वाची कोल्हारे ग्रामपंचायत ही देखील शिवसेनेचे तरुण तडफदार असलेले नेते महेश विरले यांच्या ताब्यात आहे. त्यामुळे थोरवे यांनी या दोन्ही शिलेदारांवर महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. तर उमरोली आणि नेरळ शेलू पंचायत समितीत थोरवेंना अधिक लक्ष देण्याची गरज भासणार असल्यानं थोरवे यांनी नेरळमध्ये उशिरा बैठक घेतली होती.
आमदार थोरवे यांच्यासोबत जिल्हा प्रमुख संतोष भोईर, सचिव रत्नाकर कोळंबे, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, युवासेना तालुका अधिकारी अमर मिसाळ हे बैठका घेत आहेत. या बैठकांना त्या त्या जिल्हा परिषद विभागातील सर्व उपतालुका प्रमुख, संघटक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, ग्रामपंचायत प्रमुख, गटप्रमुख आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक बैठकीत उपस्थित राहत आहेत. एकूणच लोकसभा निवडणुकीमुळे महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आला असून राजकीय समीकरणं सातत्यानं बदलताना दिसत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रत्येक मतदारसंघात बेरजेचं राजकारण सुरू झालंय. दोन्ही आघाड्यांसमोर बंडाळ्या उफाळून येण्याचे आव्हान आहे. 400 पार फिर एक बार मोदी सरकार असा युतीनं नारा दिलाय, तर अबकी बार मोदी हद्दपार असा विरोधकांनी नारा दिल्यामुळे या लढतीत मतदार राजा कोणाला झुकतं माप देणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.